अरे नाही नाही अरे नाही बाबा, एवढं शक्य आहे?
अरे उसण्याची काय माय मिली.
भांडवल नाही माझ्याकडे. इलेक्शन मध्ये लय पैसे घातले.
अरे तो काय संडाचे पैसे खाले ना.
या बघ, काहीतरी वाईट साईड बोलू नको तू.
काय?
हा? चहा पाजायचा आहे का? चला हो मॅडम, चला.
ए, पाहिलं का, पाहिलं का? एवढं संडाशी खाले रे तरी नाही म्हणतोय. अजून तर हे रान तयार करायचं पडले. काय काय करणार आहे बाबा आता एकटा मी? हं? तोवर जीव काढणार रे. बायकोला तर काही रानात यायचं नाही. हं? म्हशी आणि घरात पडती. हं? काय खरंय? हं? एकटं जीव देऊ हिला फक्त रोज ब्युटी पार्लरला साड्या चांगल्या घालायच्या. हं? कुठून आणणार आहे पैसा? हं?
काय झालं?
काय आली काय?
हा.
तर रानात काय आली तू?
जेवायला बोलवायला.
कोणाला मला?
हा.
हा ते बरोबर म्हणा. एक तर सकाळचा बी लागला का परत संध्याकाळी येतो घरी, आहे की नाही?
हा.
हा बरोबर. मला काय भूकही लागत नाही ना ग कामामध्ये.
बरं घ्या तेवढं करून, चला जेवायला.
हा करतो हा.
हो.
करतो. छा. या बाबा बघा कांबार नको नको करू राहिलं का?
हा ना.
हा ये एवढं राहिले बी.
किती राहिलं अजून?
थोडं राहिलं आता.
थोडं राहिलं का?
हा बघा कांबार दुखू सुटलं. लावणं लावणं लावलं ना ग.
हा.
एवढं रान लावलं माहिती का? हा तुला काय काळजी नाही आहे की नाही?
बरं झालं. मी काय करायला पाहिजे मग?
मग एखादा म्हणतात चला बा नवऱ्याला काम करू लागो, दोघं जण मदत कर.
हा, तेवढंच राहिलं, पकडाय.
हा हा ना, तर ते जड झालं का आता?
हो. घ्या.
हा ना,
मग.
आया बरोबर बायको भेटली तू येडा मला.
हा.
हा तर मी म्हणून नांदवली तुला, नाही तर दुसऱ्या ना असे दुसऱ्याच्या घरात असते ना तर तुला 5 मिनिटं कोणी ठेवलं नसतं.
हो काय? हा, नाही तर लोकांना नांदवलीच नसती. हा, लोकांनी नांदवलीच नसती जशी काही.
हा तो असे नखरे पाहून आहे, पाहून आहे ना. हा असंच लागतं का?
लोकांना असंच लागतं.
हा मा का पान पान फुलवा आहे का नाही?
हा, तुम्हीच भिकारी म्हणून तसे झाले. अहो, तुम्ही गरीब आहे म्हणूनच.
बरं अरे मी गरीब आहे ना, बा गरीब, मला पिठलं भाकर काय ना मिळते मला पोटभर खायला.
हा. हा, मग तुमच्या बरोबर तीच खावं लागते मला.
हा तुला तो आपाच्या घरी काय तुला सागोती मिळत होती. हा
हा, मिळतच होती. माझ्या बापगंज करोडपती म्हणून घरात बसती.
मग नवराच कायला करायचा तवा? काय तो नवरा काय तो आपण काय रताळ दिलते का मला? हा मग
रताळ दिलं तर एवढं घर बांधून दिलं.
काय म्हणजे माग काहीच नव्हतं का?
हा, मग
मा का काय नाही नाही मा का काय बाग पिल फिरला होता का माव?
एवढं सोनं नाणं दिलं, एवढं सोनं दिलं, एवढं घर बांधून दिलं, अजून काय पाहिजे तुम्हाला?
हा आयला बरं झालं गाडची. कधी पण करताना ना गरीबाची पोर करावा, मोठ्या घरची करू नये गाडची. हा हा अरे आता हे वावर तयार झाले आता बाय, हे अजून तयार करायचं राहिले, विचार कर जरा.
हा, बरं झालं, लय कंटाळलं तुम्ही मला. हो.
एकटा कुठं कुठे जीव दिले सांग. हा
एखादा माणूस लावायचा करायला.
हा ना त्याला ऐक पैसे जायला आपल्याकडं. हा
पैसे आहे का द्यायला? मग एवढे कमाई येते कुठं दाखवत आहे तुम्ही?
तर काय कमाई आता एवढ्या वावराची काय कमाई? हा काय सांग ना.
म्हणजे तुमच्या बापाने अजून जास्त घ्यायला पाहिजे होती ना जमीन.
हा हा बरोबर आहे.
गरीबाला देऊन टाकलं मला.
हम्म तेव्हाच तो आपल्याला सांगायचं, तेव्हाच तो आपल्याला सांगायचं रे तुला, मला गरीबाला देऊ नको म्हणून.
मा बाप हा सांगितलं होतं, सांगितलं होतं म्हणे ते चुलते ते ऐकणार नाही म्हणे आता.
मग हा आहे ना.
हा मग
छे, काच आवाज येतो बाबूराव?
हा?
काय तुझं भांडू राहिला बायको संग?
अरे भाऊ इकडे सरपंच या.
हा
मी त्यांना म्हटले मी पार्लर टाकते माझंवालं.
काय झालंय आता ऐका सरपंच, आता बायकोला तर काय रानात यायचं नाही काही नाही, तिच्या बापाचंच भूषण सांगायची.
हा हा बर.
आता तिला माहिती होतं नवरा गरीब आहे, बरोबर ना?
हा हा
मग आता मी एकटा शेती करतोय, आता बाई एवढं अजून तयार करायचं राहिले रान, पाहिजे ना किती गबाळ झाले.
हा बर. आता तुझे बोलला ना एक शब्द, तुझा वाला मुद्दा पकडला मी.
हा हा आणि
बापाचं भूषण सांगत ती. अरे प्रत्येक स्त्री ही बापाचंच भूषण सांगत असती,
अहो पण ते बापाचा खायला भेटणार आहे का? जिला नवऱ्याची नांदायचंय ना तिलाच खायला भेटेल, पिठलं भाकर कवाय ना.
ते सगळ्या बायांना माहितीये.
हा मग
हा तेवढंच राहिलं आयुष्यभर तेच करायचं, पिठलं भाकरच
पण बाप ही अशी वस्तू, ऐकतो का माझं वालं?
हा
खायचंय.
बाप ही अशी वस्तू आहे ना, तर ती बाईला आहे ना भूषणास्पद बात असते ती, म्हणजे बापाचं गुण गाणारच ती.
हा हा ना झालं काहीच नाही भाऊ, ती काम नाही करीत, मा तिचं काही जमत नाही.
हा पुढं बोल, नेमकं झालं कशावरून? हा
मग तिला मी काय म्हण, हिला रो आठ थांब थांब जा ते थांब थांब लागेल काय.
मी त्यांना तुम्ही ऐका, थांबा, तुम्ही तुम्ही थांबा, तुम्ही थांबा, आता तुम्ही थांबा, तुम्ही थांबा 2 मिनिट.
अरे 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 अरे
मी त्यांना काय बोलली, मी वावर आहे एवढच.
हे बघा आता आहे ना बाबूराव, त्यांचं बोलणं वस्तू तू गपरा बोला.
मी त्यांना काय बोलली, मी पार्लर टाकते म्हटलं, हे वावर तुमच्याकडून होत नाही ते होत नाही, बरोबर.
हा
एवढच्या वावरामध्ये दिवसभर तिथंच रोज उठले का उठले का सुटले का मग त्या एवढच्या वावरामध्ये जात्या. त्यांना काय बोलले, मला 50,000 रुपये द्या, मी पार्लरचं करते नाही का.
चांगला मुद्दा येणार आहे.
मग मग ते बी कमवतील, मी पण कमवल ना. काय बेसन भाकरी खायची बाई.
अरे बाबा लग्न सराईमध्ये पार्लर वाले 50-50 हजार रुपये महिना कमावतात, कळतं का तुला?
आणि ते मला काय म्हणतात, पार्लर नको टाकू आणि पार्लर नको जाऊ, तू म्हणतो वावरात कामाला जा.
हा
माझ्या बापान वावरासाठी कामाला दिली मला, इथं लग्न करून दिलं का?
अरे बाबूराव तू भाग्यवान आहे, तुला एवढी स्मार्ट बायको भेटली.
आणि असं नाही ना, आडून भाऊ शिकलेली ना मग.
हा बरोबर आहे ना?
सरपंच तुम्हाला कळत का हो? बरं आता ही ब्युटी पार्लर करून ही काय करेल बरं सांगा बरं?
हा
या बाय कापील, चेहरे साफ करून देईल, काय करेल दुसरं?
हा हा
आणि 50 रुपये घ्या आणि 200 रुपये घ्या, 200 रुपये कमवून राहिले दिवसभरात.
अरे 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 तुला हा धंदाच माहिती नाही अजून.
हा काय
ब्युटी पार्लरचा धंदा आहे ना इतका टॉप चालू राहिला.
हा
हा हा
हे बा एक नवरी राहती, नवरी किती राहती? एक.
एक
पण नवरी बागाचे नातलग लोक राहते ना तिचेवाले, मावस बहीण, फुई बहीण, भाच्यान, पुतण्यान, फातण्यान, त्या बी मेकअप करतात आणि त्या सुद्धा ब्युटी पार्लर मध्ये जात्या. बाबा ब्युटी पार्लर चालवणाऱ्या बायांनी बंगले बांधले.
हा तुमच्या डोक्यात थोडस घेत जा.
तू येड्यावारी नको करू, बाईचं काय म्हणणं आहे ते ऐक आणि करू दे तिला धंदा.
मग 50,000 कुठं आणायचे म्या?
हा असं म्हण तू.
मग या जण उचला ना,
मग तू कामाला जाय मग कुठेतरी, तूच कामाला जाय कुठेतरी, तो
कुठं कामाला जाऊ मी?
तरी आलाच का?
आता पैसे कमाव.
पर आला का तिथंच गाडा आला का परत तिथंच तिथंच आला का?
मग आता मा का पैसे नाही ना.
म्हणजे मी लोकांच्या मजुरीला जायचं का आता?
अरे ती शेतीत काम करणार नाही, तिच्या बापाने सांगितलेलं आहे ना.
मग मी लोकांच्या मजुरीला जायचं का आता?
तू आहे ना जमीन गहाण ठेव
तेवढंच राहिलंय ना.
हा
एखाद्याकडे, पण दे तिला 50,000 रुपये, मी तर म्हणतो बा.
हा.
हा
म्हणजे आता हे वार तयार केलंय मी, आता याच्या दाना लावले, आता एखाद्याला गाठ देऊ का?
हा अरे हे धन निघले होते ना का, धन काढून घे, तुला काय होईल त्याच्यामध्ये.
अहो एवढं धना निघाले ना, धनाचे पैसे होतील ना, मग ते पैसे मला द्या.
हा
मला सांग बाबूराव, तो कंबर अजून सुद्धा दुखत असेल, वाकत वाकत केरूचा धन लावरायला सकाळचा.
अरे एवढं रान लावलं रे.
मी जाताना त्या रोडनी सुद्धा तुला पाहिलं.
हा ना मी हा
हा का म्हणलो तिकून आता भेटू, आणि भेटलं तर तुमचं नवरा बायकोचं झिंगा बोकूड चालू.
अहो हा
या असं झिंगा बरं का मॅडम, हे झिंगा बोकूड करण्यात अर्थ नाहीये. सांगितलं मी त्याला, देईल तो 50,000. आणि एक काम करणार आहोत, तुम्हाला थोडासा मी सल्ला देतो, तुम्ही थोडीशी मदत करू लागा त्याला,
हा बोल. काय मदत करणार आहे वावरामध्ये?
मला हे काहीच करू लागते रे अहो.
थोडस लावू लागा ना त्याला.
हा
नाही नाही, काय करणार आहे मदत? मी वावरात मला जमतच नाही, वावरातलं काही माहितीच नाही ना.
अहो आता अहो शिकून घ्यायचं मॅडम, ते कोथिंबीरचे बुचके लावणं काय लय अवघड आहे का? आता तो एकटा होल बी पाडितो आणि तो बुचका बी लावितो.
आज सांगा बरं.
हा
बरं आता कोथिंबीर जर आली तर बसा बसा उपटून नेईल आणि मग भाजीला फोडणं देईल. हा हा खायला चालत फक्त बस.
हा म्हणजे खायला लागते प्रत्येकाला. अरे तोंडावर नको काढू रे बाबा, बायको येते वाली, अर्धा अंगी ती.
काय करते ते अर्धा गेला
हा
तुम्ही आता जेवायला मागू नका माझ्याकडं काय.
जर जीवाला जीवाला जीव जाणीत नाही काय उपयोग आहे?
हा ना, मग आता कोथिंबीर लावली ना तर कोथिंबीर उपटेपर्यंत जेवायला मागू नका.
हा ना हा मी कष्ट करायचे तो आयतं खायचं का?
हो हा मग
मी जाते ना माहेरी जाते ना मी निघून,
मग कुठे जाशील जेवायला?
हा
हाताने करून खा मग, माहेरी निघून जाते मी.
हा ना नाही मी आतापर्यंत हातानेच करीत आलोय.
हा मग हातानेच करा मग.
हा हा
मॅडम एवढी टोकाची भूमिका घेऊ नका.
हो मग त्यांना सांगा 50,000 रुपये द्यायला, मग बाकीचं नाही माहिती.
देशील का बाबा? अरे अरे लय लय चांगली बायको बरं तू आली, चांगला.
हो हे बाय सरपंच मी काय होतं, एकदा बाहेर कोथिंबीर निघाली ना, झाले योग योग भाव भेटला तिला चांगला, झाले पैसे दहाचे पैसे तिला देऊ टाकी.
हा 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 चालेल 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 चालेल.
आणि तुला ब्युटी पार्लर टाक नाही तर याचं टाक, काय करायचं मला?
हे बा आता झाला ना कबूल.
हा
हा
तुम्ही तोपर्यंत आता कोथंबीर काय 1.5 महिन्यामध्ये कोथंबीर येईल.
हा
हो
हा चला बरं, आता चहा पाहिजे का मला? घरी चला ना आता.
चला.
प्यायचं आहे काय
हा मग तुम्हाला जेवायला नाही करायचंय का?
प्यायचं का बा?
मला?
भांडणच करत बसता.
या बाय.
नाही मला भूक काय भाजी बनवली?
अरे अरे तुला बायको स्वयंपाक करून घरी वावरात बोलायला आली जेवण करायला चला म्हणून.
बेसन बनवलंय.
मला काहीच आनंद वाटत नाही भाऊ,
येडपाटा आणि तू खुशाल डोकं लावीत बसला तिच्या संग.
मला आनंदच वाटत नाही. अरे सकाळचे येले वाजले किती 4, तेव्हा बोलायला आली जेवायला.
हा हा मग तुला बोलायला तू काय येई बाई आहे का तिचा वाला?
हा? हा? ये बाई का म्हणजे?
तुला भूक लागली जायचं जेवायचं.
हा तिला कळत आहे का आपला नवरा रानात गेला सारे सकाळचा?
अरे कळलं म्हणून आली ना ती माता माऊली.
हा
हा आणि मग मग तू
कधी 4 वाजता का? अरे तू काय तू बायचीच बाजू घेऊ बोलत रे. आयला तुला सरपंच केलं बाई, तू एखादा हे झाला का?
मला सगळ्याची बाजू घ्यावा लागते बुवा, मतदान केलं पाहिजे, बरोबर आहे ना मॅडम?
हा बरोबर आहे. तुला आहे ना तुला बास लागत आहे फक्त बास.
मग
नाही अरे हे बघ काहीतरी बोलू नका.
हा बरं मी काय सरपंच एका कोथिंबीर निघतो रे ना, तूच 50,000 दे, हिला देऊ टाक, हिला ब्युटी पार्लर टाकील लगेच रोजंदारी चालू होईल आम्हाला.
हा हा
दे.
शाबास, लग्न कर म्हणजे बायको तूच होय नवरा तूच होय. आज म्हणजे
अरे अरे ऊस ते दे ना, कोथिंबीर नाही का परत?
उसने मागताय तुमच्याकडं. हा
एक काम करतो, तू कोथिंबीर केवढीची होती ते पाय, आणि 10,000 कमी जर पडले तर मग मी देईन.
हा अरे हा काचा फळ होतो हा सरपंच, चाल.
अरे तू कोथिंबीरची किती किंमत होती तेवढी सांग ना, नंतर देईल ना मी.
अरे पण तो परत दे ना तू 50,000.
उसने द्या ना.
नाही तोपर्यंत नाही.
अरे ऊस त्याची काय माय मिली?
अरे नाही नाही नाही, अरे नाही बाबा, एवढं शक्य भांडवल नाही माझ्याकडे. इलेक्शन मध्ये लय पैसे घातले.
अरे तो काय संडाचे पैसे खाले ना.
या बा काहीतरी वाईट साईड बोलू नको तू.
काय?
हा? चहा पाजायचा आहे का? चला हो मॅडम, चला.
यायला पाहिलं का, पाहिलं का? एवढं संडाशी खाल्ल्या रे तरी नाही म्हणतोय.
हा.
या बा असा दुसरा माणूस असतो ना, मी ऐकून आता जिगरी दोस्त आहे माझावाला, आणि सगळ्यात महत्वाचं त्यांनी माझा सल्ला ऐकला, तुमच्या वतीनं त्यांनी कौल दिला ना थोडासा का, आता कबूल झाला ना.
हा. हा.
20-25 हजाराची कोथिंबीर जर झाली ना तर 20,000 मी देऊन टाकेन. आणि 50,000 मध्ये मस्त दणकेबाज तुम्ही धंदा टाका.
बर.
बरं हे बाय, तू ब्युटी पार्लर जाता करशील पण पेमेंट माग कधी बरं का?
हा तेच करते ना.
पाहू आता काय, आता नवऱ्याकडे नको पेमेंट. मी
नाही तेच करते.
अरे तुला तो धंदाच कळाला नाही.
कशी इडली उत्पन्न हिच्याकडे देतोय काय?
ते ब्युटी पार्लरचं दुकान आहे ना, सगळे तिथं बाया येतील, ही मॅडम गल्लीवर बसून राहील, सगळ्या जवान जवान पोरी तिथं मेकअप करण्यासाठी येतील. येणार अजिबात नाही,
मग मी नाही का घालल्या बसू का? मी नाही घालल्या बसणार.
नाही नाही, तुम्ही वावर कोण, हे वावर कोण पाहिजे आता मला?
नाही, सगळा गल्ला तुला बसूनच देणार नाही कोणीच. लेडीज हे राहत ते त्या ब्युटी पार्लर मध्ये नाही बसायचं.
मी नंबर लाल राहतो ना. हा
जरी तू मालकीन आहे, मंडळी आहे, पण तिथं बसता नाही येणार. ते गिराईक तुला पाहून डचकून जाईल ना.
कर.
तू एक काम कर, कटुरे घे आणि भीक माग, त्या जातीचा दिसतो तुला. चांगला सल्ला एवढी सोड.
ए ते आयचा ना नालायक जा, नीट बोला.
हा
तुला एकच सांगत, तू याच्याकरता बोलायला लागला तुला.
मी तर काय रे मग त्याच्या आईला अशी बायको मला पाहिजे होती राव.
हा हा
लई 2-4 ठिकाणी मी ब्युटी पार्लर टाकले असते.
तो खांद्यावर घेतली असते आहे ना?
खांदेव नाही रे, अरे हुन्नर आहे.
हा हा.
लाखात एखाद्या स्त्रीच्या अंगी अशी हुन्नर असती.
करू पाय अशी बायको, करू पाय तू. मग तुला जा अशी पुटी धरील ना, मग तेव्हा तुला कळेल.
आता हा आणि हे काय आता हा.
हा भाऊ बे केली ना, हे मलाच माहिती माझीवाला. हा
अरे जाऊ दे, आज द्या बाय घोडा मैदान सांगायचे, 1.5 महिना जाऊ दे, पाय कशी भरभराटी होईल तुझी.
म्हणजे दीड महिन्याची बाईक करणार का?
नाही रे, तुझी भरभराटी होईल.
बा बार बार इथं आहेच आहे बार बार ठीक आहे.
काय बोलता तुम्ही?
झालं की मॅडम कुठं उलट सुलट बुकवत निस्तार.
काही नाही का बोलत जा उलट सुलट. चला
चला
ए, चाल शांत शांत चाल आता.
जेवायला, बेसन का थंड होत ते, चला.
हा जा बस
हा चाल, गार झालं परत गरम कर.
हा
ए चाल बाबा, ए चाल बाबा, पे चाल.
ना तर यायला. चल
आता चहा प्या, जेवण नका करू.
हा
ए पिठलं भाकर काय चहा नको मागं लागून. साखर साखर नाही आमच्या घरी पण.
नका रे, तू जेवेल नाही, मी जेवेल दुपारा.
हा तू चाल जेव, चाल दोन चार घास चल.
हा का?
हा मला तो म्हणते दोन घास जेवण जास्त जाईल.
आणि मग ब्युटी पार्लर टाक त्या बाय आता पुढं आता द्या ना तरी आता.
पाहिलं किती गाबाळ झाले पाहिले ना? हा? हा?
हा
अरे कवर करू मी, अरे कवर करू. फार मस्त जायची वेळ आली ना बावाली.
काय करू? अरे डोक्याने धंदा करावा लागतो रे बाबा. आता हा धंदा पाय, तुझ्या मंडळीचा धंदा पाय वर्ष 2 वर्षामध्ये आहे ना, पाय तुझ्याकडे फोर व्हीलर राहील.
पार पिकून गळायला झालो ना पार मी. हा फोन नाही भाऊ, मला पहिला बांगला बांधायचा आहे. शांती हे बघ, बांगला झाला पाहिजे बघ का ब्युटी पार्लर रोड.
हा मग.
हा
हो, एवढं तोंड नको वाचू ना, आता बंगला झाला पाहिजे.
हा, मग दुसरं काय मग
हा
हा हा तेवढंच राहिलं ना.
तिकडं कमाई चांगली. हा बांगला बांधू आपण चांगला.
हा ठीक आहे चला.
हा चल.
चला बस झाला.